नमस्कार मित्रांनो, दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण दुधी भोपळ्यामध्ये अनेक पोषक गुणधर्म आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? आयुर्वेदामध्ये दुधी भोपळ्याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत, चला जाणून घेऊयात. तर दुधी भोपळा हृदयाला अत्यंत हितकर असा आहे, त्यामुळे ज्यांना हृदयाचा विकार आहे किंवा जे हृदयविकाराचे रुग्ण आहेत त्यांनी दुधी भोपळा वाफवून त्यात धने जिरे पूड घालून, कोथिंबीर घालून, तूप व जिऱ्याची फोडणी देऊन अशी भाजी खाण्यात नेहमी ठेवावी. ही त्यांना अत्यंत उपयोगी अशी भाजी आहे. या भाजीने त्यांना नक्कीच फायदा होईल. दुधी भोपळा पित्त कमी करणारा असल्यामुळे ज्यांना पित्ताचे त्रास आहेत, जसं की गळवे येणे, अंगाची आग होणे किंवा नाकातून रक्त येणे, अशा सगळ्या तक्रारीसाठी दुधी भोपळा नक्कीच उपयोगी पडतो. प्रेग्नन्सीमध्ये दुधी भोपळ्याची भाजी नक्की खाण्यात ठेवावी, कारण दुधी भोपळा हा गर्भाचे पोषण करणारा आहे. गर्भिणीला म्हणजेच प्रेग्नंट लेडीला जर कॉन्स्टिपेशन होत असेल तर ते कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठीही दुधी भोपळा मदत करतो, म्हणून प्रेग्नन्सीमध्ये दुधी भोपळ्याची भाजी नक्कीच खाण्यात ठेवावी. ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे म्हणजेच पाईल्सचा त्रास आहे, अशाने दुधी भोपळ्याच्या पानाचा रस काढून तो घ्यावा, यांनी त्यांना नक्कीच फायदा होतो. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे किंवा ज्यांची प्रकृतीच उष्ण आहे अशांना दुधी भोपळ्याची भाजी एकदम पथ्यकर अशी भाजी आहे, त्यामुळे त्यांनी आहारामध्ये दुधी भोपळ्याची भाजी ठेवावी. दुधी भोपळा कायम मिळणारी भाजी आहे. साधारणतः दुधी गोडच असतो, पण काही काही दुधी कडवटही येतात आणि कडवट दुधी हे विषारी असतात, त्यामुळे आहारामध्ये ते घेऊ नये व आहारामध्ये नेहमी गोडसर आणि कवळ्या दुधीचा वापर करावा. आजकाल फिटनेसच्या नावाखाली जो तो दुधी भोपळ्याचा रस घेतो, पण दुधी भोपळा पौष्टिक आहेच, पण कुठल्याही पदार्थाचा अतिवापर हा घातकच असतो आणि प्रत्येकाचे शरीर व प्रकृती वेगळी आहे, म्हणून प्रत्येकाला एकच नियम लागू होईल असे नाही. त्यामुळे आपण आधी जी व्हिडिओमध्ये माहिती घेतली त्याच्या आधारावर आठवड्यातून एकदा तरी दुधीची भाजी नक्की असावी. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट करून नक्की विचारा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.